नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी अतिशय गुड न्यूज आली आहे. बघा आता शेतकऱ्यांचा आता दुष्काळ जाहीर झालेला आहे. बघा आता शेतकऱ्यांचं जे दुष्काळ झालं होतं शेतीमध्ये, त्यांना फार नुकसान झालं होतं, आता त्यांची भरपाई करण्यात आली आहे. बघा आता आता या चाळीस तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची हेक्टरी बावीस हजार रुपये मिळणार आहे. बघा आता कोणते चाळीस तालुके आहेत ते पूर्ण आपण एक एका तालुक्याचे नाव सांगू आणि ते पूर्ण लक्ष देऊन ऐका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच तुमचे पैसे मिळून जातील. आणि व्हिडिओ जर तुम्ही अधुरा सोडला तर तुम्हाला त-, तुमचे तालुक्याचे नाव पाहण्यास मिळणार नाही. बघा मग तर ज्यांना चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. बघा आता तर महाराष्ट्र राज्यातनी यावर्षी सरसकट इतका पाऊस झाला आहे. आता त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे आता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे आणि या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आणि यामध्ये कोणत्या जिल्ह्याची समावेश आहे आणि यांची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दरम्यान खरीप हंगामा दोन हजार तेवीस यांचे दुष्काळ मूल्यांकन मदत हा प्रणाली द्वारा करण्यात आली आहे आणि त्यानुसार आता सोलापूर जिल्ह्यात पाच तालुक्यासह राज्यातील त्रेचाळीस तालुक्यामध्ये दुष्काळचे ट्रिगर एक ते दोन लागू करण्यात आले आहे. म्हणजे की आता ट्रिगर टू लागू झाल्याने तालुक्याची क्षेत्रीय शिक्षणासाठी महाराष्ट्र राज्याने सुदूर सेवसन उपयोजना केंद्र नागपूर इथं आयोजित तयार केलेली आहे आणि इथं महामदत उपचार म्हणून ऑफर, ऑफर करण्यात आली आहे. बघा आता आता या तालुक्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. बघा आता कोणत्या तालुक्यात तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि जे ज्या तालुक्याचे आता ते आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा तर यादीतनी पाहू आपण नाव. बघा उल उल्हासनगर, सिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मळसी, पुरंदर, शिरूर आणि बेलोबाशी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मठा, कडेगाव, खानापूर, मिरज, अ, शिराळा, खंडाळा, वाई, हातकणंगले, औरंगाबाद, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणुकापूर, लोहार आणि धाराशिव, वाशिम, बुलढाणा, लोणार. हे पहा एवढे जिल्ह्यात एवढे तालुके आहेत आणि या तालुक्यामध्ये तुम्ही कोण कोण हा कोणत्या तालुक्यात आहात ते आम्हाला नक्कीच कळवा. बघा याच्यातने अजून तालुके आहेत पुसद, महागाव, अजून दिग्रस या अशा तालुक्यात. तुम्ही या कोणत्या तालुक्यामध्ये आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि बघा तुम्हाला आता या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर पाऊस कमी पडल्याने आता शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. आणि आता या शासकीय योजना, शेतकरी योजना, शेती न्यूज असे योजना आता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आले आहे. आता पीक विमाची बी शेवटच्या यादीतनी जाहीर करण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी जमा होणार आहे आता बावीस हजार पाचशे रुपये. बघा आता आता सर्व योजनांना आता ही पैसे वाटण्यास सुरुवात झाली आहे. आता तुम्हाला तालुक्यात नाव मिळालेच असेल कमेंट बॉक्सवर नक्की कळवा तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघल्यामुळे धन्यवाद आणि आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.